नमस्कार. सर्व संतांना वंदन करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून मी आज एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. विषयावर बोलण्याचं कारण असं की वर्तमानपत्र आणि टीव्हीवरती आपण बातमी ऐकलेली होती की <clears throat> दाभोळकरांच्या हत्येचा निकाल लागलेला आणि निकालात काही दोषी ठरले, काही निर्दोषही सुटले गेले. सांगायचं तात्पर्य, या पाठीमागचा विषय काय, तर अंधश्रद्धा. ते अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत होते. खरं समाजाच्या दृष्टीने खूप छान काम होतं ते. समाजामधले जी जाळी जळमटं आहेत, अनितीची आहेत, अंधश्रद्धेची आहेत, ती बाजूला गेली पाहिजे, म्हणजे समाज हा विकासाच्या दृष्टीने जाईल. आणि हे करत असतानाच त्यांच्यावर काही समाज विघातकांनी तो हल्ला करून त्यांना ठार मारलं. वाईट वाटलं, मनाला वेदना झाल्या की कारण काय, तर कारण असं आहे की समाजामध्ये अशा काही प्रवृत्ती आहेत सध्या, जादूटोणा, मूठमाती, भानामती, करणी इत्यादी जे प्रकार आहेत ना, ते भोंदू साधूकडून माणसांना करायला लावले जातात. पिडलेले, आळशी, अपयशी अशी काही जी माणसं आहेत की आपल्याला यश मिळावं, आपला त्रास कमी व्हावा, म्हणजे वेगळ्या भावनेतून म्हणून एखादा ज्योतिष पाहायचा, ज्योतिष नव्हे एखादा भोंदू साधू पाहायचा आणि त्याच्याकडे जावं. ज्योतिष कधीही वाईट सांगत नाहीत पहा, हे भोंदू साधूंचंच काम असायचं. आणि हे करत असताना आपल्याला माहिती आहे की हे का करतात. खूप सारी संपत्ती मिळावी म्हणून नरबळी द्यायचा किंवा लहान मुलाचा बळी द्यायचा किंवा एखाद्याचे आपले विचार पटत नाही आहेत म्हणून त्याला करणी करायची किंवा भानामती करायची. खरं म्हणजे याच्यामध्ये काहीही नसतं, कुठल्याही प्रकारची ताकदच नसते. पण माणूस इतका भित्रा असतो की थोडंसं असं काही पाहिलं की तो घाबरतो आणि त्यापोटी हे प्रकार करायला तो धजावतो. सासू सुनांचं पटत नसलं ना तरी एखादी सून अशा भोंदू साधूकडे जाते आणि ती पण ऐकून घेत असते, किंवा सासू जात असते आणि ती अशा मार्गाला लागत असते. तर अशा बरेच प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. मध्यंतरी काही काळापूर्वी एक बातमी, 25 एक वर्षापूर्वी, गुजरातमध्ये जी पार्वती मा आहे त्या पार्वती माकडे गेल्यावर त्या काही अंगारा देतात किंवा प्रसाद देतात आणि मग मुलं होतात. ज्यांना खूप दिवस मूल होत नाही त्याला मूल होतं. असे खूप सारे प्रचंड प्रमाणात ती बातमी पसरलेली होती आणि हा माणसांचा ओघ तिकडे चाललेला होता, जात होते. खरं वाईट वाटत होतं. जवळून आम्ही पाहिलेला प्रकार आहे की काहीही त्याच्यातून साध्य झालेलं नाही. फक्त माणसांना वाटतं त्या भावनेपोटी जे की मला काहीतरी होईल, मूल होईल आणि योगायोगानं कधीतरी कोणाकोणात झालेली असतील तर ते त्यामुळे झालं असा समाज होऊन हा गैरसमाज समाजामध्ये प्रसरतो. परंतु ही श्रद्धा नाही, ही अंधश्रद्धा आहे, वाईट श्रद्धा आहे. समाजाचं भलं याच्यातून होत नाही आहे. आपल्याला माहिती आहे, जर अशा प्रकारे एखाद्या साधू भोंदू साधूच्यामुळे, साध्वीच्यामुळे होत असेल तर हे अशक्यच आहे ना. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, नवस सायासे पुत्र होती तरी दगड का न प्रसवती. नवस सायासान जर मुलंच होत असतील तर मग दगडांनाही मुलं व्हावीतच ना. नाही, या सर्व संतांनी, महाराष्ट्रातले जे संत आहेत, संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, समर्थ, या सर्व संतांनी खूप कोरडे ओढलेले आहेत, अगदी निळोबा रायासकट. त्यांनी कुठेही अंधश्रद्धेचा स्वीकार केलेला नाही. आणि अगदी अलीकडच्या काळात जरी म्हटलं ना आपण, संत गाडगेबाबासारखे संत आहेत ना, त्यांनी सुद्धा असं सांगितलेलं होतं की दगडाचा देव आम्हा पावायचा नाही, दगडाचा देव त्याला छन्नीचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव आणि मातीचा देव त्याला पाण्याचं भेव. म्हणजे ह्या तीन प्रकारचे देव जर मूर्तीची पूजा करत असेल आणि आपल्याला प्रसन्न होत असतील तर त्याला त्यांचं भीती आहे. मग देव कोणता आमचा? तर माणूस हाच खरा देव आहे. माणसाला सन्मार्गावर आणावं, चांगला उपदेश करावा, चांगले विचार त्याच्यामध्ये आहे, जीवन चांगलं कसं जगता येईल हे त्याला सांगावं, स्वच्छतेचे महत्त्व त्याला पटावे, त्याचं गाव सुधारावं, अशा प्रकारचा विचार संत गाडगेबाबा, संत एकनाथांनी सांगितलेला आहे. आपल्याला माहिती, धनासाठी नरबळी दिले जायचे. अहो, जर धनासाठी नरबळी दिले जात असतील तर धन असं नरबळी देऊन मिळत नसायचं. पूर्वीच्या काळी अशी अफवा असायची, कुठे एखाद्या विहिरीचं काम चालू असेल, कुठे एखाद्या ठिकाणी पुलाचं काम चालू असेल तर लोक भीती घालायचे आणि करायचे सुद्धा असं म्हणतात, लहान मुलांचा बळी द्यायचे. ह्या अंधश्रद्धा होत्या. जर कच्चं मटेरियल पुलाला तुम्ही वापरलं तर तो कोसळणारच ना, त्यासाठी बळी कशाला हवा? म्हणजे विज्ञान पक्क जर असेल तर ह्या अंधश्रद्धा पसरणार नाही. आपल्याकडे एक समाज आहे अजून एक तसाच, अमावस्या आणि पौर्णिमा याला अशुभ मानलं जातं. असं त्या दिवशी जर जन्माला मुलं आली तर सहज दाईन किंवा घरातली लोक काही सहज म्हणणार अमावस्येचं कार्टं आणि पुनवेचं चोरटं. म्हणजे जो अमावस्येला होईल ते वाईट आणि जो पौर्णिमेला होईल तो चोर निघेल, अशी एक म्हण होती. परंतु ते चुकीचं आहे. पहा, अमावस्या जर आपण अशुभ म्हणू तर दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन अमावस्येलाच करतो, तो दिवस किती शुभ मानतो आपण. वर्षभर लक्ष्मी यावी म्हणून तिची आराधना किती जोरात करतो. पौर्णिमेचं तसं आहे, वटपौर्णिमा आपण त्याच दिवशी साजरी करतो आणि अक्षय सौभाग्याची मागणी करतो. मग अशुभ कसं काय? साधारणपणे या सर्व घटना पाहता आपल्या असं लक्षात येईल की ह्या माणसांच्याच आहे, अशिक्षित माणसांच्या आहेत, ज्यांच्या मनात कूटनीती असते, अनीती असते, वाईट विचार असतात, त्याच लोकांना अंधश्रद्धेला ती लोक बळी पडतात अंधश्रद्धेला, अन्यथा इतर पडत नाही. जुनी जाणती माणसंसुद्धा याला बळी पडत. मूर्तीपूजेला महत्त्व आहे. गावातला ग्रामदैवत असावं, ग्रामदेवी असावी, मूर्तीपूजा नसावी असं नाही. कारण माणूस त्या देवाच्या भीतीनं तरी नीटनेटका वागेल, तो आपला व्यवहार व्यवस्थित करील, कारण तो देव आपल्याला पाहेल. सर्व साक्षी कोण आहे? परमेश्वर आहे. सृष्टी निर्माता कोण आहे? परमेश्वर आहे. हे तर सर्वांना माहिती आहे. मग जर परमेश्वर हा सर्वसाक्षी आहे, म्हणजे जळी स्थळी काष्टी पाषाणी परमेश्वर जर आहे, तर मग तुम्ही ही केलेली वाईट कृत्य तो पाहत असेल की नाही? नक्कीच पाहत असणार आहे. मग त्याला हे पसंत पडेल का अंधश्रद्धेपोटी केलेले वाईट विचार? मुळीच पटणार नाही. आणि म्हणून आपण अंधश्रद्धेच्या वाटेला जाऊ नये. बऱ्याच लोकांचं असं असतं की एखाद्याचं वाटोळ करायचं, एखाद्याच्याबद्दल वाईट विचार आहे तर काहीतरी उतारा करा, जादूटोणा करा, कुठे काही करा. माझं एक अनुभवातलं उदाहरण आहे. ते उदाहरण म्हणजे माझ्या एक ओळखीच्या बाई होत्या आणि सकाळ सकाळी त्या बाई रडत माझ्याकडे आल्या. अगदी अनुभवातला सत्य घटना आहे. ते म्हणले, माझ्या दारामध्ये अंड, नारळ, लिंबू, हळद कुंकू बघा ना हे कसं टाकलेलं आहे. मी गुरु केलेला आहे, ज्यानं गुरु केलेला आहे, ज्याच्याजवळ गुरुमंत्रांची ताकद आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचे अविचार आणि वाईट विचार स्पर्श करत नाही. मी गेले, ते सर्व भरलं आणि कचरा गाडी आली होती, त्या कचरा टोपलीत मी स्वतः टाकलं. काय झालं हो? काहीही होत नाही. ज्यानं ठेवलं त्यालाच व्हायला पाहिजे असं ना. आणि हे सत्य आहे नेहमी. वाईट करणाराचं वाईटच होतं, बुमरँगसारखं असतं. चांगलं करा, चांगलंच आपल्याला मिळत असतं. आणि म्हणून कबीराने सुद्धा सांगितलेले, खूप सुंदर विचार त्याने सांगितलेला होता की अशा प्रकारच्या वाईट विचारांना प्राधान्य देऊ नका. आपण काय करतो, देव प्रसन्न हो, मग कुठेतरी एखाद्या सजीवाचा बळी देतो, कुठे कोंबडं देतो, कुठे बकरं देतो, मोठमोठ्या जत्रा करतो. यात्रा नव्हे, यात्रांमध्ये याला प्राधान्य नाही. जत्रांमध्ये फार असतं, अगदी रक्ताचे पाट वाहेपर्यंत हे काम केलं. खरं तर खायचं असतं माणसाला, पण नाव देवाचं घेतो. देवाने कोणत्या मागितलेलं हे द्यावं नाही, मागितलं सांगितलं ते भोंदू साधूंनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे काय होतं, कबीरजीने एका दोह्यामध्ये सांगितलं, निरजीव जागे सरजीव मारे, निरजीव जागे सरजीव मारे, म्हणजे निर्जीवाला तुम्हाला जाग करायचंय म्हणून तुम्ही सजीव मारता. देखत जन्म आपना हरे, म्हणजे पाहता पाहता आपणच त्याच्यामध्ये संपून जात असतो. आणि असं खूप दिवस चालतं लोकांचं. पहा, दुसरं एक उदाहरण नेहमी आमचे शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR सांगत असत अंधश्रद्धेच्या संदर्भात की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, महाजिजाऊंचे विचार हे किती पुढारलेले होते. ते म्हटले, जेव्हा राजाराम महाराजांचा जन्म झाला तेव्हा त्यांना बातमी कळवली गेली आणि बातमीत असं सांगितलं गेलं की राजे ते पालथे जन्माला आलेत. पालथे जन्माला आले म्हणजे काय, आपल्याकडे एक समज आहे की मग सगळं काही पालथं होईल, वाईट होईल, असा काहीतरी समज आहे समाजामध्ये. तर त्यावेळेला ते थोडंसं मिश्किल हसले आणि त्यांनी काय प्रत्युत्तर दिलं त्याच्यामध्ये माहिती आहे का? ते म्हटले, किती छान झालं, राजाराम महाराज नक्कीच मोगलाई पालथी घालतील. पहा, म्हणजे आणि विशेष म्हणजे त्यांचा तर एवढा विश्वास होता की अमावस्येला अशुभ मानणारे आपण लोक, त्यांनी सर्व किल्ले आपल्या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी अमावस्येच्या रात्रीच जिंकलेले आहेत. असे हे छत्रपती महाराज, त्यांचे जर आपण आता विचार ऐकतोय, पाहतोय, तर आपण सुद्धा ह्या सर्व संतांच्या विचारसरणी ग्रंथ जर आपण मनापासून वाचले ना तर आपल्याला नक्कीच अंधश्रद्धा आपल्या दूर होत असतात. सांगायची सुद्धा गरज नाही कोणी. पहा, मी आमच्या सखी महिला मंडळामार्फत सर्व ग्रंथांची पारायण 3-3 वेळा केलेली आहेत आणि खूप मोठा जनसमुदाय म्हणजे महिला वर्ग आमचा त्याला असायचा आणि त्या महिला वर्गांचा विश्वाससुद्धा असायचा. त्यांना हे पटायचं की जर आपल्याला पूजाच करायची आहे ना तर मूर्तीपूजा करा, आणि मूर्तीपूजा केली तर ते एक साधन आहे आपलं मूर्तीपूजेमध्ये, भोंदूगिरी नाही त्याच्यामध्ये. विष्णूची मूर्ती विष्णूची समजा पूजा करायची आणि तुमच्याकडे विष्णू नाही आहे, तुम्ही मानस पूजा करा, तुमच्या दृष्टीसमोर ती मूर्ती आणा आणि त्याची पूजा करा. परमेश्वराला काही सुद्धा लागत नसतं, त्याला फक्त दोन हात आणि तिसरं मस्तक जरी टेकवलं तरी तेवढंच त्याला लागत असतं. आणि असं म्हटलं गेलेलं आहे, दोन दोन हात एक मस्तक आणि एक दत्तांना माझा दंडवत. तर अशा प्रकारे या नमस्कार जर आपण केला तर सर्व देवांना तो मिळत असतो. मूर्तीपूजा हे साधन, मग ती मूर्ती असेल, प्रतिमा असेल, मंदिरं जरूर उभारावीत, परंतु त्याचा बाहू नको, ढोंग नको.
परमेश्वर हा तुम्हाला घरी बसल्याही भेटत असतो ना, कुठे भेटणार नाही. नदीवर जरी गेलात, ही जी पंचमहाभूत आहेत ती परमेश्वराच्या रूपात आहेत. उगवत्या सूर्याला वंदन करा, तो परमेश्वरच आहे. आणि अगदी प्राचीन काळी फक्त परमेश्वर ह्या पंचमहाभूतांनाच मानत होते. आज आपण सुधारलेल्या जगामध्ये पूजा जरूर करावी, पूजेला विरोध नाही. श्रद्धा असावी, श्रद्धेला सुद्धा विचार नाही. पण श्रद्धा कशी असावी तर डोळस असावी. सण साजरे करावेत, उत्सव साजरे करावेत, पण त्याच्यात कोणतंही अवडंबर नसावं, स्तोम माजलेलं नसावं. अशा प्रकारच्या विचाराने जर समाज गेला तर नक्कीच मला वाटतं अंधश्रद्धा ह्या संपुष्टात येतील. आणि म्हणून हे दाभोळकर किंवा पानसरे यासारख्या लोकांचं जे बलिदान घडलेलं आहे त्या नेत्यांना वंदन करून मी आज म्हणजे त्यांना आदरांजली वाहून आज मी माझे थोडक्यात माझे स्वतःचे विचार आहेत, हे विचार कुणाचे नाही. ग्रंथ वाचले, ग्रंथांमधून आपल्याला खूप साऱ्या प्रकारच्या श्रद्धा माहिती आहेत, श्रद्धा पाळाव्यात. गावामध्ये गावदेवी असते, जानाई असते, जोखाई असते, मौलई असते, सर्व देव असतात, त्यांची तुम्ही पूजा जरूर करा. परंपरा पाळा, रीती पाळा, रूढी पाळा, पण अंधश्रद्धा नको. देवाला फक्त दोन हात जोडून नमस्कार करा आणि हे परमेश्वरा सर्वांचं कल्याण कर असं जर म्हटलं तर तुमची मूर्तीपूजा, देवपूजा नक्की फळाला जाईल आणि तुमच्या श्रद्धेला यश मिळेल. जाता जाता एक शेवटचं उदाहरण मला सांगायचं आहे. जगज्जेता सिकंदर यांची एक कथा, गोष्ट, अनुभव त्यांनी त्यांचा लक्षात आलेला आहे, माझ्या वाचनात आलेला आहे. तो असा की जेव्हा त्यांनी जग जिंकलेलं होतं आणि जेव्हा त्याचं निधन झालं तेव्हा त्यांनी आपल्या प्रधानजीला सांगितलेलं होतं की माझी तिरडी बांधताना माझे दोन्ही हात बांधायचे नाहीत, ते तिरडीच्या खाली मोकळे सोडा. कशासाठी? प्रधानजींनी हुकमाप्रमाणे त्याप्रमाणेच केलेलं होतं. लोकांनी सर्वांनी तोंडात बोटं घातली, का बरं हे असं का करायचं? प्रधानजी म्हणले मी तुम्हाला नंतर सांगेल. कारण सिकंदराने प्रधानजीला सांगितलेलं होतं मी खाली हात आलो आणि खाली हात चाललेलो आहे. म्हणजे जग जिंकण्यासाठी काही संहार झाला असेल किंवा काही वाईट घडलेलं असेल किंवा जी काही लालसा माझी असेल ती काहीही कामाची नाही. मनुष्य जन्माला येताना खाली हात येतो आणि खाली हात जातो, बरोबर काहीही नेत नाही. मग आल्या जन्माचं सार्थक करण्यासाठी आपण चांगल्या चांगल्या श्रद्धा असतील, सण समारंभ असतील, उत्सव असतील, जरूर कराव्यात. पण जिथे अंधश्रद्धा आहे, कुणाला तरी त्याचं वाईट वाटेल, उतारा, जादूटोना, भानामती, मोठमाती किंवा लिंबू नारळ टाकणं. आलेला साधू आपल्याला हातात मुठभर माती घेतो आणि काहीतरी बोलतो आणि फिरवून दाखवतो, हे पहा मातीचं मी कुंकू केलं. ह्या सर्व खोट्या कल्पना आहेत. तर या सर्वांपासून दूर राहणं एकच संदेश आपण दाभोळकर पानसरे यांच्याकडून जर घेतलात तर मला वाटतं, आणि संत गाडगे बाबा यांच्याकडून जर आपण घेतलात की देव माणसात पहा, अशा प्रकारच्या अंधश्रद्धेत पाहू नका. धन्यवाद. थांबते. जय महाराष्ट्र. सर्व संतांना वंदन.